नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा प्रभावी उपाय सांगणार आहे. मिठाच्या डब्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू ही ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे गरिबी कायमची निघून जाईल आणि पैसे येण्याचा मार्ग हा मोकळा होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनामध्ये धनाची वाढ होईल. त्याचबरोबर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आपल्या घरामध्ये नेहमीच मिठाला एक वेगळा डब्बा असतो. जर आपल्या घरामध्ये जे मीठ आपण स्वयंपाकाला वापरतो ते जर मसाल्याच्या डब्यामध्ये असेल तर आपल्याला तुरंत त्या मसाल्याच्या डब्यातून मीठ काढून घ्यायचं आहे आणि मिठासाठी आपल्याला एक वेगळा डब्बा किंवा बरणी ही आणून ठेवायची आहे. मीठ हे माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, यामुळे हे मीठ जे आहे हे कधीही मसाल्यांमध्ये ठेवायचं नाही. मिठाला नेहमी आपल्याला एक वेगळी बरणी किंवा डब्बा हा करायचा आहे. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे ती वस्तू जी आहे ती आपल्याला मिठाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. त्याविषयी तंत्रशास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की तुम्ही मिठाच्या डब्यामध्ये ही वस्तू ठेवली तर तुमची गरिबी संपूर्णपणे नष्ट होईल, सर्व अडचणींपासून मुक्ती मिळेल व जीवनामध्ये सुख समृद्धी धनदौलत सर्व काही मिळेल. ज्या व्यक्तीच्या घरामध्ये मिठाला डब्बा असतो तो सरळ सरळ त्या डब्याची आर्थिक दृष्टीने संबंधित असतो. तर अशी कोणती वस्तू ही आपल्याला मिठाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे हे तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मीठ हे आपल्या जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे. जर जेवणात मीठ जास्त झाले तर अन्न चांगले लागत नाही व मीठ कमी झाले तरीही आपल्याला चव लागत नाही. मिठाचे असे अनेक उपाय आहे ज्यामुळे आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्यामुळे अनेक काही गोष्टी आहेत ज्याने आपले आयुष्यसुद्धा कमी होते. मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना फार माहिती नाही. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वयंपाकघरातील मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करायचा हे सांगणार आहे. आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे अडचणी येत असतात. ते संकट मिठाच्या साहाय्याने दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आज आपण जाणून घेणार आहेत. आपल्याला मिठाचे अनेक प्रकार पाहायला मिळतात.
जसे की काळे मीठ, सैंधव मीठ, समुद्री मीठ आणि सामान्य असे वेगवेगळे मिठाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे मीठ आपल्याला सहज वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध सुद्धा होऊन जाते. ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यात मीठ ठेवले तर तिथे शनी व चंद्र यांची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक सिद्ध होते. हे रोग आणि शोकाचे कारक बनते. मिठाला प्लास्टिकच्या भांड्यांमध्ये सुद्धा ठेवू नये. मिठाला काचेच्या बरण्यांमध्ये ठेवले तर त्याचा वाईट प्रभाव जो आहे तो आपल्या जीवनावर जाणवत नाही. मीठ सांडले तर ते सुद्धा अपशकुन मानले जाते. मीठ पडल्यास शुक्र व चंद्र दोन्ही ग्रह कमजोर होतात. स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झाले तर आपण ते नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना, भाजी करताना कधीही चाखून पाहू नये. यामुळे आपल्या जीवनामध्ये दरिद्रता येते. भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय मीठ थेट कुणाच्या हातावर ठेवू नये. यामुळे चांगले संबंध हे खराब होतात. जर तुमच्या घरामध्ये अनेक अडचणी येत असतील, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर या उपायांच्या साहाय्याने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट होईल आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपादृष्टीसुद्धा तुमच्यावर प्राप्त होईल. सगळ्यात महत्त्वाचा पहिला उपाय आपल्याला असा करायचा आहे. यासाठी आपल्याला थोडेसे काळे मीठ घ्यायचे आहे. यानंतर हे मीठ जे आहे ते आपल्याला एका लाल कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तयार करून आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायची आहे. ही लावल्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. त्याचबरोबर आपल्याला पुन्हा थोडेसे काळे मीठ घ्यायचे आहे. एका लाल कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्याला जिथे आपली तिजोरी ठेवलेली आहे, जिथे आपले पैसे ठेवायची जागा आहे घरामध्ये, तर आपल्याला त्या ठिकाणी ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. यामुळे माता लक्ष्मीची कृपासुद्धा तुमच्यावरती सदैव राहील. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये नेहमी सुख, शांती वास्तव्य करेल. घरामध्ये कधीही पैशाच्या अडचणी या येणार नाही. सर्व आर्थिक समस्या या दूर होतील. हा मिठाचा उपाय जो आहे तो आपण शुक्रवारी करावा. यानंतर मिठाचा आपल्याला दुसरा उपाय असा करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक काचेची बाटली घ्यायची आहे. या काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. जे आपण नेहमी स्वयंपाकामध्ये वापरतो, समुद्री मीठ जे असतं, खडे मीठ किंवा बारीक मीठ, हे आपल्याला त्या बरणीमध्ये भरायचं आहे, त्या बाटलीत भरायचं आहे. यानंतर या बाटलीचं झाकण तुम्हाला लावून घ्यायचं आहे आणि ती बाटली आपल्याला आपल्या बाथरूममध्ये ठेवायची आहे.
ही बाटली बाथरूममध्ये ठेवल्यामुळे बाथरूममधील नकारात्मकता जी आहे ती निघून जाईल व बाथरूममधील जीवजंतू कीटक असतात ते त्यांच्यापासून सुद्धा तुमचे संरक्षण होईल. शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहे की मीठ आणि काच हे दोन्ही राहूचे कारक आहे आणि म्हणूनच जर आपण घराच्या एका कोपऱ्यामध्ये काचेच्या बाटलीमध्ये मीठ ठेवले तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा तयार होते. जर आपण स्टीलच्या भांड्यात मीठ ठेवलं तर अशावेळी चंद्र आणि शुक्र यांची युती होऊन त्याचे परिणाम तुम्हाला भयंकर भोगावे लागतात. यामुळे तुमच्या जीवनामध्ये दुःख, अडचणी निर्माण सुद्धा होऊ शकतात. यामुळे चुकूनही स्टीलच्या भांड्यामध्ये मीठ हे आपल्याला ठेवायचं नाही. मीठ नेहमी काचेच्या बरणीमध्येच ठेवावे. जर आपल्याला वाटत असेल की घरामध्ये पैसा नेहमी खेळता राहावा तर एक काचेचा ग्लास घेऊन त्यामध्ये थोडेसे पाणी भरायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आपल्याला टाकायचं आहे आणि हे मिठाचे भरलेले पाणी जे आहे ग्लास भरून तो आपल्याला घराच्या नैऋत्य दिशेला ठेवायचा आहे. असं ठेवल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी ही नेहमी स्थिर राहते आणि पैशांच्या अडचणीसुद्धा दूर होतात. जर तुमच्या घरातील बाथरूम चुकीच्या दिशेला असेल तर बाथरूमच्या उंबरठ्यावरील लाल रंगाने जाड रेषा तुम्हाला काढायच्या आहेत. यामुळे दोष जे आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतात. जर आपल्या घरातले बाथरूम हे चुकीच्या दिशेला असेल तर घरामध्ये खूप मोठा वास्तुदोष हा निर्माण होत असतो. अशा वेळी तुम्ही हा उपाय करून तुमचा वास्तुदोष घालवू शकतात. त्याचबरोबर पुढचा उपाय आपण आपल्या मुलांसाठी सुद्धा करू शकतो. जर मुलांना नजर लागलेली असेल तर अशा वेळी आपल्याला मूठभर मीठ घ्यायचं आहे. मुलांवरून तुम्हाला 7 वेळा उतरवून ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा बाथरूममध्ये आपल्याला पाणी टाकून फ्लश करून द्यायचं आहे. त्याचबरोबर स्वतःच्या अंगावरून सुद्धा तुम्ही हे मीठ 3 वेळा फिरवून त्यानंतर हे मीठ शौचालयामध्ये तुम्ही सुद्धा फेकून देऊ शकतात. यामुळे आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता दोष हे सुद्धा दूर होत असतात. अनेक वेळा वास्तुदोष दूर करण्यासाठी मिठाचा उपयोग सुद्धा केला जातो. जर तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये, तुमच्या घरामध्ये नेहमी भीती वाटत असेल तर अशा वेळी आपल्या दोन्ही हातांमध्ये मीठ घ्यायचे, उभे राहायचे आणि यानंतर हे मीठ बेसिनमध्ये टाकून द्यायचे. पाण्याचे नळ जे आहे ते चालू करून हे मीठ जे आहे ते पूर्णपणे वाहू द्यायचे आहे. असं केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष जो आहे तो दूर होत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.